पावसाळा सुरू होताच Thane महानगरपालिका हद्दीतल्या कळवा पूर्व भास्कर नगर इथल्या शेकडो नागरिकांना नळाद्वारे दूषित पाणी येत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. दूषित पाण्यामुळे नागरिक आजारी पडतात. घरातल्या कामांसाठी दूषित पाण्याचा वापर करावा लागतोय. त्यामुळे कुटुंबाचं आरोग्य आता धोक्यात आल्याचं महिला म्हणतात. सोबतच आम्ही बिल भरून देखील आम्हाला दूषित पाणी का येतंय असा सवाल सुद्धा नागरिकांनी प्रशासनाला विचारला. याचा आढावा घेत नागरिकांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
पावसाळा सुरू होताच Thane महानगरपालिका हद्दीतील कळवा येथील ठाकूरपाडा येथील नागरिकांना नळाच्याद्वारे जे आहे ते अतिशय दूषित पाणी येत आहे. आपण पाहिलं तर संपूर्ण लालसर रंगाचं हे पाणी जे आहे ते नागरिकांना त्यांच्या नळाद्वारे जे येत आहे, तर त्यामध्ये पाहिलं तर गडद रंग जो आहे तो पाण्याला दूषित रंग जो आहे तो आलेला आहे. तर काही किडे देखील जे आहेत, माती देखील आहे त्या पाण्यामध्ये येत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला जो आहे तो धोका या ठिकाणी निर्माण होत आहे. माझ्यासोबत काही महिला या ठिकाणी आहेत. आपण पाहिलं तर त्यांच्या हातात देखील या दूषित पाण्याच्या काही बाटल्या ज्या आहेत आपल्याला दिसून येत असतील.
काहीच उपयोग व्हायला होत नाही. कपडे पण धुवू शकत नाही आम्ही, काहीच नाही, जेवणाला पण नाही वापरू शकत, भांडी पण धुवू शकत नाही, असं पाणी आहे हे लाल लाल पूर्ण.
3 महिने हे पाणी असंच येतोय, 3-4 महिने. आज मी आजारी बाई आहे, मला खोकला झाला आहे, ताप येतोय, कंबर दुखते माझी सगळी. म्हणजे या पाण्याने दुखते का कशाने दुखते परमेश्वराला माहिती असतं, पण पाणी आम्ही पिणार कसं?
जेव्हा येतं ना तेव्हा पाण्यातून जंतूसुद्धा येतात असे बारीक बारीक. तर मला भीती वाटते पाणी वापरायचं की नाही. मग मी बाजूला भाऊ राहतात त्यांना सांगितलं पाणीचा वास येतोय, पाण्याचा वास येतोय. आणि किती पाणी आपण बॉईल करणार आणि कशा कशाला बॉईल करणार? प्यायला करायचं, कपडे धुवायला करायचं का जेवणाला करायचं?
Zee 24 Taas.